नांदणी येथील महाराजा ऑर्केस्ट्रा बारवर सोलापूर ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे.
सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे नांदणी येथील महाराजा ऑर्केस्ट्रा बारमध्ये अवैध ऑर्केस्ट्रा, अश्लील नृत्य व कुपन उधळण्याच्या प्रकारावर सोमवारी विशेष पथकाने कारवाई केली. हॉलमध्ये मोठ्या आवाजात संगीत सुरू असताना स्टेजवर पंधरा महिला अश्लील नृत्य करताना आढळल्या. हॉल व स्टेजवर मोठ्या प्रमाणात कुपन्स मिळाले. घटनास्थळी दुर्गेश सनत, गोविंद गोस्वामी, हिरोकुमार गोस्वामी, लल्लन पंडित यासह अन्य आरोपीही आढळले. बार मॅनेजर संजू उर्फ परसप्पा गायकवाड व मालक रोहित चव्हाण असल्याचे निष्पन्न झाले. पंचनाम्यात नोटा सदृश आठ bundle, sound system, amplifier, mixer, fan, sofa, दहा चारचाकी वाहने, एक्सयूव्ही क्रेटा, इंडिगो, स्विफ्ट आदी, तीन मोटारसायकली, एक ऑटो, सात मोबाईल फोन असा एकूण सव्वीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पंधरा महिलांना नोटीस देऊन सोडण्यात आले. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम व दोन हजार सोळाच्या डान्स बार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून संतोष हिरेमठ, नितीन जाधव, शरणप्पा तेली, शिवशरण दिवटे, संजय झेंडेकर, बबलू नदाफ, राजेश गायकवाड, सचिन जाधव, सैब जमादार, आकाश जाधव, नंदू गोस्वामी, दत्ता जाधीनाथ बाबर, आदित्य मेणसे, अक्षय शेंडे, प्रशांत घुले, गौस विजापुरे, संतोष पाटील, अनवर अत्तार, विठ्ठल गायकवाड असे एकवीस आरोपी निष्पन्न झाले आहेत. फिर्याद पोलीस अंमलदार गणेश पाटील यांनी दिली असून तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक कार्यालय वाचक शाखा सोलापूर ग्रामीण येथील पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Anil Sangalle, police head constable Ganesh Bangale, police constable Ganesh Patil, Prashant Jadhav, महिला पोलीस कॉन्स्टेबल श्रीदेवी प्रचंडे, विद्या राऊत या विशेष पथकामार्फत करण्यात आली.